गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ज्या ग्रामसेवकांना ह्यांच्या यादीनुसार अडचण वाटती, मागच्या वेळेस पण आम्ही जलजीवनच्या बाबतीमध्ये आता ज्या ज्या गावामध्ये पूर्वीचे प्रस्ताव झालेत ते प्रस्ताव करताना त्या ठिकाणी वस्त्या वगळल्यात, कुठं गावातली ही वगळलेत आणि आता जे सर्वे केलेत ते वेगळ्याच एजन्सीने केलेत, काम वेगळ्यानं घेतलंय. आज दिसतंय फक्त आपल्याला की योजना पूर्ण झाली पण प्रत्यक्ष नळातनं पाणी येत नाही, त्यामुळं ह्या पैशाचा वापर चुकीच्या ठिकाणी झाला असं बऱ्याच जणांची तक्रार आहे.
पंढरपूर तालुक्यातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आमदार अभिजित पाटील ॲक्शन मोडवर. शेतकऱ्यांना पीक कर्ज, शिक्षण कर्ज अशा विविध कर्जासाठी अडवणूक झाल्यास खपवून घेणार नाही, आमदार अभिजित पाटील. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तसेच माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपूर पंचायत समिती शेतकी सभागृह येथे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच तालुका कर्ज वाटप समिती आढावा बैठक आमदार अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी सर्व नॅशनल सहकारी तसेच खाजगी बँकांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. या माध्यमातून पंढरपूर तालुक्यातील नागरिकांच्या पीक कर्ज आणि विविध प्रश्न आणि मागण्या प्राधान्यानं सोडवण्याचे काम करणार आहे. तसेच शेतकऱ्यांना पीक कर्ज, शिक्षण कर्ज अशा विविध कर्जासाठी अडवणूक झाल्यास खपवून घेणार नाही. दत्तक बँकांची अट न घालता शेतकऱ्यांना कर्ज देण्यात यावं. कर्जासाठी कसलीही अडचण आल्यास तात्काळ मला संपर्क करा. मी शेतकरी, विद्यार्थी यांच्यासोबत असल्याचं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितलं आहे.
टाकीत पाणी चढत नाही आत्ता म्हणला. अहो जलजीवन योजना काय आहे माहित आहे का तुम्हाला? कशी आहे? बोर आहे का विहीर आहे?
बोर आहे, दोन बोर.
दोन बोर.
हो.
आज काय योजना आहे?
अं, दोन बोर आहेत, त्यातून पाईपिंग आहे आणि दोन ई एस आर, दोन ई एस आर आहे, दहा हजार लिटर आणि सात हजार लिटर
हा हा
आणि त्यावर तेराशे वीस रुपये.
त्याचं डिस्ट्रीब्युशन चालू आहे,
हो सर.
चालू आहे का? आता मोटर बंद आहेत, चालू केल्या टाकीत पाणी चढतंय का? डिस्ट्रीब्युशन तेराशे चालू आहे का? काय होय होय म्हणताय, गावातल्या लोकांना विचारल्यावर.
तर मध्यंतरी अडचण आली होती.
ज्या ग्रामसेवकांना ह्यांच्या यादीनुसार अडचण वाटती, मागच्या वेळेस पण आम्ही जलजीवनच्या बाबतीमध्ये आता ज्या ज्या गावामध्ये पूर्वीचे प्रस्ताव झालेत ते प्रस्ताव करताना त्या ठिकाणी वस्त्या वगळल्यात, कुठं गावातली ही वगळलेत, आणि आता जे सर्वे केलेत ते वेगळ्याच एजन्सीने केलेत, काम वेगळ्यानं घेतलंय. आज दिसतंय फक्त आपल्याला की योजना पूर्ण झाली, पण प्रत्यक्ष नळातनं पाणी येत नाही, त्यामुळं ह्या पैशाचा वापर चुकीच्या ठिकाणी झाला असं बऱ्याच जणांची तक्रार आहे. तर असे ज्या ज्या गावच्या अडचणी आहेत त्या त्या आता साहेब तुमचं सांगा साहेब,
सर, आपले माढा मतदारसंघातले एकूण बत्तीस गावामध्ये स्कीम होते सर, त्यापैकी बारा स्कीम कंप्लीट झालेली आहे.
बारा कंप्लीटची नाव
हो सर. सर, बादलकोट आहे.
कोण आहे ग्रामसेवक बादलकोट? कंप्लीट झाली का? काय कंप्लीट सांगा, काय काय होतं त्या योजनेत? आणि मग होय कशाला म्हणताय, होय कशाला म्हणताय? काय पुढे या जरा.
पुढे पुढे
केलंय
रिवाईज वाड्या वस्ती स्कीम केलं सर. तिन्ही तीन वाड्या वस्त्या केल्या, तिन्ही गावात ते गाव सुटले होते. ग्रामपंचायतच्या ठरावानुसार परत सर्वे केला आणि ते एस्टिमेट सबमिट केले. एस एल टी सी लावून त्याला मंजूर भेटला होता.
नाही ते दाखवायला पाहिजे ना नेमकं. या ग्रामपंचायतला विश्वासात घेऊन केलंय का?
हो सर, ग्रामपंचायतीत ठराव होता.
नाही, ठराव करणं त्याला विश्वासात घेऊन करणं फरक आहे.
चालेल, परत दाखवून दिलं
पुढचं
सर. जाधववाडी.
जाधववाडी, पाणी येत आहे सगळ्या नळाला? अहो येतंय का? पाण्याची अडचण आहे. किती दिवस झाले चार्ज घेऊन? चार्ज तुम्ही किती दिवस झाले घेऊन? चार महिने झाले. मग अजून गावात पाणी येतंय नाही माहित नाही चार महिन्यात.
मग काय टाकीत गेलं नाही, मग पाणी कसं चालू आहे? मग चालू आहे कसं म्हणताय? अहो बोरबीर नाही, जलजीवन योजना पूर्ण झाली का? जलजीवन योजनेतनं पाणी टाकीत जाऊन नळाला पाणी येतंय का घरोघरी? हर घर जल योजना चालू आहे का? असं होत नाही मी. अहो योजनाच कशासाठी आहे? हर घर जल, प्रत्येकाच्या घरात नळाला पाणी आलं पाहिजे. तुम्हाला योजनाच कळली नाही अजून. अहो तीन महिने झालं ना तुम्ही तिथं आहे, मग मग तुम्ही काय करता गावात? काय बघणार? आता तुम्हाला तीन महिन्यात कळलं नाही नळाला पाणी येतंय नाही, कशाला गावात जाता? तीन महिने तुम्ही काय करताय? टाकीत पाणी चढत नाही आता म्हणला. अहो जलजीवन योजना काय आहे माहित आहे का तुम्हाला? कशी आहे? बोर आहे का?
बोर बोर आहे, दोन बोर.
विहीर आहे? दोन बोर.
हो, दोन बोर आहेत, त्यावर पायपिंग आहे आणि दोन ई एस आहे.
आज काय योजना आहे? हा
दोन ई एस आहे, दहा हजार लिटर आणि सात हजार लिटर
हा
आणि त्यावर डिस्ट्रीब्युशन येतं तेराशे वीस रुपये डिस्ट्रीब्युशन.
त्याचं डिस्ट्रीब्युशन चालू आहे?
हो सर.
चालू आहे का? आता मोटर बंद आहेत, चालू केल्या टाकीत पाणी चढतंय का? डिस्ट्रीब्युशन तेराशे चालू आहे का? काय होय होय म्हणताय? गावातल्या लोकांना विचारलं.
तर मध्यंतरी अडचण आली होती, ग्रामपंचायत मोटर
अहो काय
तर बघून घेतो, परत एकदा जाऊन बघून घेतो. येस.
पुढं
त्यानंतर गळोली गळोली
पाणी येत आहे नळाला,
करायला सांगितलेलं,
मग ना पाणी येत नाही तुम्ही होय कसं म्हणताय? हँडवर्क केलं तुम्ही हँडवर्क कसं करून येत नाही?
दुरुस्त करायला सांगितलेलं.
अहो दुरुस्त करायचं कारण काय?
मोटार बरेच दिवस चालू केलेली नव्हती,
आणि मग चालू होती योजना, टेस्टिंग झाली
टेस्टिंग झाली, टेस्टिंग झाली. एक वर्ष एक महिना आपण ट्रायल रन घेतल्यानंतर
नाही ना? मग ट्रायल रन तर आता का बंद आहे? पाणी येतंय का आज? मग अहो दुरुस्त करायची वेळ का आली?
करायला सांगितलं. मोटार जाम झाली.
मोटर जाम एक कारण झालं. किती दिवसापूर्वी हँडवर्क झाली आहे? हँडवर्क कधी केले सर?
आपण जवळपास वर्ष.
एक
एक वर्ष झालं, मग एक वर्षात चालवलीच नाही योजना.
पाणी चालू केलं, पाणी केलं, चालूच केलं.
कारण
काय थोडंसं काम शिल्लक राहिलं होतं, त्यांनी काम केलं.
अहो यांनी हँडओव्हर केली कशी काय कंप्लीट झाल्याशिवाय?
हँडओव्हर केली
हँडओव्हर केली म्हणल्यावर तुम्ही घेतली कशाला स्कीम?
तर काही अडचणी असल्यामुळे करून घेतली.
करून घेतलं, करून घ्यायचं प्रस्ताव आहे.
हा, अहो असं कशासाठी घ्यायचं, काय कारण आहे
एक तर आता बाजार दुरुस्त दुरुस्त करायला सांगितले, दिलेले काढलेले काढलेले दुरुस्त करायला दिले.
तुमचं? पाणी पुरवठ्याला कोण आहे तुमचं? साहेब तुम्ही आता याला काय करणार?
सर, काही अं, काही
करून घ्या ती. दुसरं नाव बारा कंप्लीट मध्ये
बारडी बारडी बारडी
बारडी,
बारडी योजना कंप्लीट झालेली. बारडी कोण आहे का ग्रामसेवक वगैरे?
एक दहा मिनिटं थांबा की बापू. बारडी ग्रामसेवक,
बारडी
हा
भटुंबरे भटुंबरे
बटुमरे, मग योजना मंजूर पूर्ण आहे का? नळाला पाणी येतोय सगळ्या विसाव्यावर ही सगळीकडं?
शिंदे वस्ती आहे. शिंदे वस्ती, शिंदे फक्त शिंदे वस्तीसाठी स्कीम.
हा, असं कसं काय केलं? गावाला
सर, आपल्याला हे सध्या ठराव प्राप्त झाला.
गावाला पाणी येतंय का? आणि वर विसाव्याला तिथं अडचण नाही, गावात पाण्याचा काहीच अडचण नाही तुम्ही. ठीक आहे, पुढचं.
तर आहे.